सांगण्या एवढा मोठा कार्यकर्ता निश्चित पद्धतीने नाही. आणि केसरकर साहेबांना राजघराण्याबद्दल मी सांगावं एवढा मोठा आणि एवढा अनुभवी मी निश्चित पद्धतीने नाही आहे, पण माझी ही भावना आहे, वर्षानुवर्ष या हे राजघराणं अगर आपल्याला फक्त देतच आलेलं आहे, कधीच काय मागितलं नाही, कधीच काय राजकीय अपेक्षा ठेवली नाही, कधीच काय पद, कुठलीही निवडणूक आली आशीर्वाद मिळतो, कुठलंही काम असेल, विकासाचं कुठलंही काम असो, मग चला तुम्ही विकास करताय ना, आम्ही अशा अशा पद्धतीने आमच्या जमिनीवर तुम्हाला संधी देतो. ही भावना हे लोक ठेवणारे लोक आहेत की नाही? असंख्य उदाहरणं सावंतवाडीचं असं एक घर नाही तिथे तुम्हाला असं उदाहरण भेटणार नाही, एक असा समाज नाही त्यांच्याकडे तुम्हाला ही भावना भेटणार नाही. मग आम्हाला समजूत काढण्याची काय गरज भासते? उलट त्यांनी उसपूस स्वतःहून येऊन यांना सांगितलं पाहिजे होतं की मी माझ्या पक्षाला तरी, बाकीचं महाविकास आघाडीवाल्यांना माहीत नाही, पण ते मुळात ते पण सावंतवाडीकरच आहेत, ते काय अन्य तालुक्यातून आलेले नाही आहेत. प्रत्येक जण जो या निवडणुकीमध्ये उभा आहे तो सावंतवाडीकरच आहे. मग प्रत्येकाने ही भावना व्यक्त करून आज एक निवडणूक अगर ह्यांना बिनशर्त पद्धतीने पाठिंबा करून दिली तर त्याच्यामध्ये चूक काय? यांचा अधिकार आहे तो.
आदर्श निर्माण करायचे तर त्यांनी सुद्धा युतीची तयारी दाखवावी. आम्ही आमचे दहा मागे घेऊ, त्यांनी आपले दहा मागे घ्यावे, नंतर ह्याचा विचार करता येईल. आज युती झालेली नाही आणि नुसताच माझा पाठिंबा मागणं हे एका अर्थाने मला बदनाम करण्यासारखं आहे. मी आपण सांगितलेली वस्तुस्थिती आहे. जसं मी राजघराण्याच्या बद्दल माझे अतिशय चांगले संबंध आहेत, तसंच राजघराण्याला वेळोवेळी काही लागेल तरी मी नेहमी पुढे असतो आणि मला जर भेटायला ये, ये, येतो असा फोन आला तर मी कधीच असं केलेलं नाही आहे. मी स्वतः जातो, स्वतः भेटतो. एवढा मी मान राजकारणाचा नेहमी ठेवला आहे आणि याच्या पुढे सुद्धा राजकारणाचा मान हा तसाच राहील की त्यांनी खात्री बाळगावी.